याला सारा दुनियाची घाई झाली,
हा ना, कवाचा म्हणतोय बाय
बाई
याच्यामुळे घाई करावं
बाय.
त्याला असं झालंय कधी जाऊ कधी जाऊ.
लागती.
पप्पी दे ना एक पप्पी दे ना.
कधीच म्हणतोय बाय.
आणि काय ना आणि बा त्याला लय आजीकडे जायचं आजीकडे जायचं आणि
का सारखा म्हणतो बाय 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 मावशी बाय.
पप्पी पुसून टाकीतो.
राहायचं पप्पी पुसून टाकायचं.
तिकडं बाय तिकडं आव गो बाई.
दीदी मावशी चालली ग,
ओ
हम्म,
दीदी मावशी
ओ ओ
तिला करमाना ना.
चालली.
चल बाय कर कर मम्मीला बाय. शू केली शू केली.
सुकेली असं म्हणत रडायला लागली काय.
दुसरं बाळ
हा एवढं बोलला ना पण.
नाही नाही, ते आज थोडं अगोदर.
नसन केलं ते झालं असं दुधाने.
हो का का झोप आली झोप आली.
तिला यायचंय ग तुझ्या बरोबर.
चल आपण जाऊ, चल बाय कर मम्माला.
तुला जायचं मावशी बरोबर? मावशी बरोबर जायचं?
बाय. इरिटेट होऊन राहिलं.
बाय.
बाय पिल्लू. तिचं हे काढून टाकता का बाळाचं?
हा ते वल्ल झालंय ना दुधाने.
शिवचं पा ना, शिव बाय बाय करतय.
बाय शू.
त्याला तर लय काही झाले. पिल्लू तुला आठवण येईल मावशीची? मावशीची आठवण येईल?
हा
येईल आठवण?
हा हा येईन म्हणती ग.
हा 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 येईल. तू येशील ना मग पुण्याला? पुढच्या महिन्यात येशील ना पुण्याला? पापाला सांग भुरमध्ये बसून जाऊ दीदी मावशीच्या घरी. घ्या तिला घ्या.
हम्म, बोल.
आता निघायचंय मिरगावला आणि तिथून सुरेखताईच्या घरी जाणार आहे आणि उद्या पुण्याला.
चांगलं असं
तर निघालंय.
आता तर केलं.
मम्मी सुकली, मम्मीचा चेहरा लय सुकलाय आणि सगळ्यात जास्त खुशी आहे पोरग.
हा ना,
हे हे पोरग लय खुश आहे, सगळ्यांना बाय करतोय
हे पोरग लय खुश आहे. हे पोरग
मला
निघायला.
भामट आपला जीव त्याच्यात आणि त्याचा जीव तिकडं.
उचलू दे, उचलू दे.
आता कुठं जायचंय तुला?
गुरुवारी डोसे बरं का, गुरुवारी हिचा दीड महिन्याचा.
शिवला उचलून घे. हा ना हा गुरुवारी कुठं जायचं तुला? कुठं कुठं जायचं सांग.
हो, तिकडं चालली.
पाय ना पप्पी घेतल्या पुसून टाकीतो. काय लटकलं काय पप्पीला?
हा बाई लय भारी पुशितो पप्पी घातलं कोणी.
आ पुसून टाकीतो बाई पप्पी घेतल्या.
हम्म पारा त्या तोंडाला काय लटकलंय?
काय लटकलं रे? काय लागलं?
काय होत?
काय लागलं?
कोणी शिकवलं रे पुसायचं तुला?
कुठं जायचं सांग बरं. कुठं जायचं सांग बरं.
शिव, ए तुला कोणी शिकवलं?
कुठं जायचं? हा कुठं जायचं? ए शिवला इथंच राहू दे माझ्यापाशी, मला करमू लागायला.
हा चल मी जा चला चला दाजी सोडून द्या मला हेच.
आणि तू जाय पापाकडं. शिवला जायचंय, शिवला जायचंय, जायचंय, जायचंय.
शिवला आता इथंच ठेवून घ्यायचं.
नाही जायचं जायचं जायचं.
दीदीला जोखा द्यायला ठेवू ना.
आमच्या आमच्या दीदीला तिकडे पाठवायचं आणि शिवला इथंच ठेवून घ्यायचं.
हा शिवला बरं इथं, शिवला आपण सांभाळू बरं का इथं मोठ्या गाडीत बरं.
आमच्या पलचा आहे ना तिकडे पाठवणार आता.
शिव आपल्या या दीदीला आहे ना तिकडे पाठवू मम्मी सोबत, आणि तू इथं थांब आमच्या सोबत.
आणि तू इथे थांबायचा.
खेळणं पण कवाच हातात घेऊन मिळतो त्याला लपून बिपून ठेवलं लक्षात नाही राहिलं.
नाही दीदी आणि असं तोंड आहे का
तेव्हा त्याच्यापासून आलं जागा.
दीदी आणि असं तोंड एवढं एवढं.
दादाच्या बरोबर घरी
अरे पर हसायला लागला ना दीदी वाणी दिसत.
खरी.
त्याला.
थांबतो काय? ए दीदी मग काय कर, त्याला इथं ठा ठेव आणि आमच्या छोटीला जाई घेऊन तुझ्याकडं.
हा चल पेलू पेलू चल.
एखादं पोरगा निघाला नसतं बाई.
जायचं पप्पा का आधी बाबाला तर बाय कर.
बाई कर
लक्ष पाहिलं कुठे?
बाबाचं फ्रुटी घ्यायची गाडीत प्यायला.
कुठे काहीच नाही घ्यायचं का? पैसे
पैसे
नको
धर पैसे.
द्या आता, पैसे म्हणले द्या.
नको नको म्हणा.
पैशाच पाहिजे नाही म्हणला नाही.
तर आता निघालोय आम्ही. हाय फ्रेंड्स, तर सगळ्यांनाच असं वाटतं की आपले केस लांब असावे, स्ट्रॉंग असावे, हेल्दी असावं, नॅचरल असावं. तर बाहेर खूप धूळ वगैरे पोल्युशन असतं, त्यामुळे आपले केस डॅमेज होतात आणि हेअर ग्रोथ होत नाही, भरपूर प्रॉब्लेम येतात आपल्या केसांना. तर अजून सुद्धा आपण काय करतो की जे जास्वंदीचे फुलं असतात ते आपण खोबऱ्या तेलामध्ये म्हणजे गरम करून किंवा असं काहीतरी उपाय करत असतो. बरेच उपाय आहे जास्वंदीच्या फुलाचे हेअर ग्रोथ करण्यासाठी आणि त्याचे फायदे सुद्धा आहे आणि खरंच त्याचा इफेक्ट पण होतो. पण आताच्या धावपळीच्या जीवनामध्ये काय होतं की कोणाला ऑफिसला जायचं असतं, कोणी जर हाऊसवाईफ असेल अशाच वेळच भेटत नाही. तर माझ्याकडे एक सोल्युशन आहे. माझ्याकडे आहे मामाअर्थचं hibiscus damage repair hair oil with curry leaf and Mamaearth hibiscus damage repair shampoo with curry leaves. माझ्याकडे शॅम्पू आणि हेअर ऑइल आहे. तर याचे फायदे असे आहे, आठवड्यातून दोनदा यूज केलं तर आपले हेअर स्ट्रॉंग होतील, ग्रोथ होण्यास मदत होईल, सिल्की होतील आणि भरपूर काही असे याचे फायदे आहे. हे जे प्रॉडक्ट घ्यायचे असेल तर हे तुम्हाला ऑफलाईन पण भेटेल आणि ऑनलाईन पण भेटेल. ऑफलाईन घ्यायचे असेल तर तुम्ही जवळच्या स्टोअरमधून घेऊ शकतात आणि ऑनलाईन घ्यायचे असेल तर तुम्हाला तुम्हाला मामाअर्थच्या ऑफिशियल वेबसाईट आणि ॲप्सवरती भेटेल. तर त्याचबरोबर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका आणि पर्पल या वेबसाईटवरती पण तुम्हाला मिळून जातील. जर तुम्हाला मामाअर्थच्या वेबसाईटवरून किंवा ॲप्सवरून जर हे प्रॉडक्ट घ्यायचे असेल तर तुम्ही माझा कोड यूज करू शकता. माझा कोड आहे प्रियंका दोन हजार चोवीस, स्क्रीनवर पण दिलेला आहे. मामाअर्थचा एक पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की ते जेवढं प्लॅस्टिक यूज करतात तेवढे रिसायकल पण करतात. एक अजून एक पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की आपण त्यांच्या वेबसाईटवरून किंवा ॲप्सवरून जर आपण त्यांचे प्रॉडक्ट घेतले तर ते आपल्या नावाने झाड पण लावतात आणि आपण ते ट्रॅक करू शकतो. आणि त्यांचं एम आहे मिलियन झाडं लावण्याचं. मामाअर्थचे सगळे प्रॉडक्ट केमिकल फ्री आहे, नॅचरल आहे आणि इंडियन ब्रँड आहे. तर हिबिस्कस शॅम्पू आणि ऑइल कसं यूज करायचं, सगळ्यात आधी जेव्हा आपल्याला हेअर वॉश करायचं असेल तेव्हा ऑइल घ्यायचं आदल्या रात्री किंवा मग दोन तास केस धुण्याच्या आधी दोन तास आपण हे ऑइलने मसाज करायचा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा मग दोन तासाच्या नंतर आपण शॅम्पू लावून केस धुवून टाकायचे. मस्त सिल्की केस होतात. आणि जर याची लिंक पाहिजे असेल सगळ्याची तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की जाऊन चेक करा.
नाही जायचं पुण्याला? हा पुण्याला चालला तू? पुण्याला चालला का?
हा.
इथं थांबतो का इथं?
नाही, पापाला ताले नम नम ताले.
पापाकडे चालला? लांब चालला पापाकडं?
बाय बाय कर आजीला, आजीला बाय बाय कर.
बाय बाय. या
पप्पी दे ना पप्पी. हा चालायचं आता, चालायचं.
हा.
हा
मी येऊ का मग?
नाही.
येऊ दे ना मला. ये म्हणता का माझी सोनाला शान आहे.
ये मग.
चला.
चल ना बंगला पाहायला जायचंय, बाबाच्या बंगला पाहायचा. तर आता आम्ही आलोय घर पाहायला. जाता जाताच म्हणजे सासरला जाता जाताच रस्त्यावरती ना तर बघायला आलोय. तर बंगला घेतलाय पाहून. आता बरंच काम झालंय, बरंच काम झालंय, आता थोडं बरंच राहिलं फर्निचर.
पुढल्या वेळेस येऊच तर हा फायनल राहील. इथे शूज रॅक आहे.
सगळं मस्त भारी
चल.
जोरदार काम चालू आहे.
झेंडा आहे.
शिव शिव हवाय तिथं.
झेंडा <laughs> ही आई. हम्म.
खेळणी बघ दिवसभर हातात घेऊन होता, इकडे यायचं इकडे यायचं म्हणून.
पिशी घेऊनच फिरत होता.
असं असं बिलकुल कुठं
खालगाडी,
खारगाडी?
थार गाडी
खारगाडीला आहे का?
मोठी खालगाडी.
त्याला नुसतं थार गाडी पडते.
हा मोठी खारगाडी आहे. त्या खारगाडीच आहे का?
हा,
खारगाडीला वर झेंडा होता. खारगाडी कुठे?
खालगाडी.
गाडीच आहे
ये ये माती.
हा हा मटेरियल कालवायला कोणती कालवायला
ती माती उकरायला. हा
ये ये ये
हा
तेव्हा बघितलं. आणि रस्ता सरळ करायला कोणतं आहे?
ये ये वाली
हा आणि डाबायला
रोलर
ये
हा पहा बघितलं, क्लिअर सांगितलं
ये ये हा
त्याला येऊन जाऊन तेवढाच नाद आहे.
त्याने. आणि हे कोण शिव हे काय इकडलं, ही पिवळी इकडली, ही
ही
इथली इथली इथली
पिवळी बाबा पाहिलं. हा ते काय क्रेन, क्रेन आहे.
जेसीबी.
जाऊ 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 क्रेन आहे, क्रेन आहे. हा
गाड्या फसल्या काढायला. गाड्याच गॅरेज टाकीतो काय नाही.
काय माहिती त्याला येऊन
अंबानी काय एवढ्या गाड्या नाही, एवढ्या गाड्या आहे त्याच्या.
हा हा तेच म्हणलं, गाड्याचं गॅरेज बिरेज टाकीतो काय का शोरूम टाकीतो.
नुसतं गाड्या नुसत्या गाड्या.
यायचं जत्रा हिंडायला परत
पिशवी पाहणं थार गाडीची.
नाही.
नाही ना.
जत्रा संपली आता, आज शेवटचा दिवस असेल जत्रेचा.
बाय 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 बाबड्या पप्पी. आहा.
पडले नाही पडले.
सावली नाही पडली.
हा.
हम्म.
मेंढ्या चालल्या. तू जातो का मेंढ्या वाळायला? तू जातो तू जातो का मेंढ्या वाळायला? गणू काका चाललेत मेंढ्या घेऊन चाललेत गणू काका. हम्म शिवने गाड्या खेळायला काढल्या त्या आता भरून ठेवतोय. शिव इथंच ठेवायच्या ना गाड्या, बाबाच्या घरी ठेवायच्या ना.
अरे इथंच ठेव आता या गाडी बर का, बाबाच्या घरी ठेव, मग ना नंतर खेळायला बर का पुढच्या वेळेस आल्यावर.
चढून टाकते जाईल.
तू अडायचं नाही बाबा, कुठं टांगून देऊ? गाडीला जागा नाही टांगून द्यायला, नाही जागाच नाही टांगून द्यायला. कुठे टांगतो गाडीला?
इथे
राहू दे नाही तर पुढच्या वेळेस आलं खेळू.
नाही कुठे काकाची गाडी आली इथे इथे इथे
इथं काय काय काकाचे
काकाची गाडी कुठे?
काकाची गाडी गेली घरी, घरी गेली.
हा खोली
हम्म
मी बापूशी गाडी बसून येतो इथे.
पप्पाच्या गाडीवर बसून जायचंय.
हा
कुठं जायचंय बसून?
इथे खोली
घरी कोणाच्या?
का इथे आई घरी जाशील.
आई घरी जाशील
इथे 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 इथे
नाही का? तिकडं आता मिस्टरांनी वरतून लसूण दिल्यात काढून तिकडं नेण्यासाठी, काही आम्हाला आणि काही मोठ्या जाऊबाईला. तेवढं देते की इकडं मी कट करते, वेळा शोधायला. तर आज आम्ही सुरेखा ताईच्या घरी जाणार संध्याकाळी आणि मग उद्या सकाळी पुण्याला निघणार आहे, कारण की यांना म्हणजे बॅक पेनचा थोडा त्रास आहे, पाठ दुखते त्यामुळे.
बाबाची चप्पल कुठे?
काय लागते बाप बाबाची चप्पल?
बाबाचा हा
बाबा गेले वावरात पाणी भरायला, पाणी भरायला गेले वावरात.
हा हा काय सत्य बाबाशी बरोबर शिन कुठं बाबा?
हा काय करायचं होतं तुला? बाबा बरोबर खेळशील?
हा
बाबा गेलेत ना वावरात, वावरात गेलेत.
हा थांब पानवतो.
पाहून नको येऊ इथं बस, उन्हात आणत नको फिरू, तिथं बस एका जागी.
हं?
आय तिकडंच नको जाऊ. ये पा कसं पाहतोय <laughs> आपल्याला नेता येईन का पण. तर मम्मीच्या घरून मी सासरे आले होते आणि सासूबाई घरी नव्हत्या, शेतात गेलेल्या होत्या आणि फक्त आमचे आप्पा घरी होते. तर मग सासूबाई जर घरी असत्या ना तर म्हणजे बरंच काही देतात, हे जा घेऊन ते जा घेऊन, म्हणजे त्यांचा जीव गुंततो इकडं सुनांमध्ये नातवंडांमध्ये, मग भरपूर काही देतात. आणि म्हणजे आप्पा पण होते, आप्पा पण म्हणत होते हे न्या ते न्या, पण गाडीवर पण एवढं आणण्यासाठी जागा नसते आणि त्याच्यामुळं काही जास्त आणलं नव्हतं.
गाडी
शिव गाडीवर झोपला होता पण उतरल्या उतरला त्याला त्याच्या गाडीचं आठवण आली.
त्याची गाडी आणली ना पण.
आत्ताच आले आम्ही.
चला आपण गाडी पाहू ना मग.
हाय चाल ना चल घरात ये.
चला, घरात जायचं घरात.
दादूकडे एक गाडी आहे बर का.
दादूकडं पण गाडी पाहिजे तुला.
दादूकडे गाडी पाहिजे.
दादू बघ किती चांगला आहे ग, शूज काढून देतो ग.
आयो शिवला हुशार झाला.
तर जस्ट आलोय आता, अवसान लय बिघडलाय.
कुठं कुठं गेलता शिव? शिव कुठं कुठं गेलता?
आम्हाला एकदम थंड थंड पाणी दे, लय थंड पाणी दे.
थंड थंड पाणी, लय थंड पाणी देऊ.
हम्म.
बर आणि त्या लय थंड पाणी आणते तुम्हाला मी.
साडेपाच ला निघालो होतो आम्ही.
पिवळी झाले.
शिवचे कपडे वल्ले झाले, थांब दुसरे घालू आपण. हा घामाने
घामून झालं ना बाबा.
त्याला बळाच उचलून आणले आम्ही. तो म्हणायचे आम्हाला मला राहायचे.
पप्पा गाडी.
हा अरे का
तो तो दादाला सांग कशी आहे शिवची गाडी.
घ्या, लय थंड थंड पाणी घ्या.
लय थंड थंड पाणी आणले. मज्जाच लय आली बाई, उतरल्या उतरल्या
काकाला विचार ना, काकाला विचार ना, भूक लागली म्हणा तुम्हाला.
शिवाजी मधून कुठून आली ती गाडी?
चला पप्पाला लागावं लागेल.
इकडे ठेव, इकडे ठेव.
ए बाजूला राही, गाडी जाऊ दे. आता कशा गाड्या जाणार?
त्याच्या गाड्याला बाई.
एक, दोन, हा तीन, चार, पाच, सहा नंबरची. आता ही सात नंबरची बुलेट ट्रेन आता झालं का?
ट्रेन, बुलेट ट्रेन. आता कोण जिंकलं रे?
कोण जिंकलं? शिव जिंकला. काय करायचे? शिवची गाडी दे रे.
शिव म्हणतोय का मी मावशीचा आहे.
माझी मावशी.
आता काय घेणं देणं नाही. आ? अरे शिवची मावशी आहे रे.
मावशी आहे. नाही.
नाही ना, शिवची ना.
माझी ना.
कोणाची मग? कोणाची आहे? कोणाची सांग बरं. आ कोणाची तू सांग ना मग.
नाही माझी.
तू कोणाची सांग ना मग. बरं जा रे, थांब रे. आ, शिवची ना मावशी? हा ए मी याची मावशी ग, याची मावशी आहे. मग अनुदीची कोण आहे? अनुदीची कोण आहे? मम्मी. हा
देवांशे दीदीचा देवनाशे.
कोण आहे? देवाची आहे का? आणि देवाची दीदी का? आणि आणि दादी.
मारू नाही रे पिलू.
शेजारी झोपणार आहे.
तो सुरेखा मावशीला म्हणला आज तू माझ्या शेजारी झोप आणि पप्पाला झोपू दे बाहेर.
हा पप्पाला बाहेर झोपून दे. हा झोपला आता.
झोपलं ग.
नाही नाही, शिवचीची देवांशी भार्गवची मावशी नाही का मी? देवांशी भार्गवची, परत आपल्या पिल्लूची, ती माय मावशीच्या बाळाची.
तर आता सकाळचे साडेसहा वाजले आणि आम्हाला निघायचं आहे. तर सुरेखाताईने तिकडे चहा टाकलाय, सुरेखाताईने चहा टाकलाय, तर चहा पिऊ आणि निघू.
कसं लवकर निघालं ना उन्हाचं म्हणजे बरं पडतं, त्यामुळे नाही नाश्ता नाही आता, नाश्ता बिष्टा थांबू आम्ही मध्ये, तसं बी थांबतोच.
नाश्ता करून जा.
आणि आता निघायचं आहे. शिवला बळजबरीने उठवलंय, शिव उठायला तयार नव्हता, थोडा चिडचिड करताय.
हा ना,
मग आता घरी अकरा वाजेपर्यंत पोहोचू, मग तिथून हां तिथून मग घेऊ आम्ही एक झोप घेऊ <laughs> शिव शिवची मम्मी.
हा ना, उन्हाच्या आधी पोहोचलो म्हणजे बरं. बरं, उन्हाळा उन्हाळा चालू आहे ना.
तर जस्ट आत्ताच आलोय आणि इतकी गरमी आहे, पावणे बारा वाजले होते, बाहेर मस्त कडक ऊन पडले आणि शिवने आल्या आल्या खेळणी दाखवायला सुरुवात केली.
शेवटी झेंडा बघ आपला झेंडा झेंडा चला.
तरी निम्म्या खेळण्या आम्ही तिकडंच ठेवल्या, आणल्याच नाही.
खेळना खेळना मामा
काय खेळणार आता? आंघोळ करणार ना शिव?
हे कमल.
उन्हाळ्याची ना आंघोळ करायची. आपण गा बाहेरून आलो ना, गावावरून आलो का घाम येतो, आंघोळ करावं लागते. आता आपण आंघोळ करू. बघ बघ हात पाय किती घाण झाले धुळीने.
अरे बाबा.